की त्यांच्या पुढं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत, त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचाही आम्हाला इलेक्शनच्या धकाधकीला ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा रिपोर्ट नाही आणि त्यामुळे ही रिस्क घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी लढावं, पण ती काही आम्हाला पूर्ण करता आलं नाही. सातारा जिल्हा हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने चाललेला जिल्हा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर या जिल्ह्यांनी नेहमीच प्रेम केलं, साथ दिली. श्रीनिवास पाटील होते तोपर्यंत आमच्या पुढे काही अडचणी नव्हत्या, पण त्यांची उमेदवारी नाही म्हणल्याच्या नंतर एकंदर सातारा जिल्ह्याचा अनेक वर्षाचा अनुभव आणि सातारा जिल्ह्याच्या जनतेचं राष्ट्रवादीच्या संबंधीचं प्रेमाचं भावना ही पाहिल्याच्या नंतर आमची जी राज्याची निवड समिती आहे ज्याचे अध्यक्ष जयंतराव पाटील आहेत, त्यांनी असं सुचवलं की सातारची पार्श्वभूमी लक्षामध्ये घेतल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा का कानोसा घ्यावा आणि म्हणून मी आत्ताही चाललो आहे आणि दोन तासांनी पुन्हा मुंबईला जाऊन आमच्या बाकी निवडणुकीच्या तयारीचं काम चालू आहे. सगळ्या तालुक्यातून श्रीनिवास पाटलांच्या संबंधीची आस्था असली तरी त्यांना मला सांगावं लागलं की तुमचा माझ्याबद्दलचा आग्रह किंवा श्रीनिवास पाटलांच्याबद्दलचा आग्रह हा विचार तुम्ही डोक्यातनं काढा. मला राज्यात आणि राज्याच्या बाहेरही निवडणुकीच्या प्रचारासाठी जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखी मी जबाबदारी आता घेऊ शकत नाही, त्यामुळे तो विषय आता संपला.
त्यानंतर काय करावं या संबंधी सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा कानोसा आम्ही घेतलेला आहे. दोन तीन आमच्या सहकाऱ्यांची नावं ही इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवलं आहे. ते जे काही आवाज आहे तो आमच्या राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या समोर आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये मी देईन आणि नंतर त्याच्यावर तिथे विचारविनिमय केला जाईल. ही निवडणुकीच्या पुढची स्थिती आहे.
पण कोणकोणती नावं अजून या बैठकीत चर्चेतून पुढे आलेली आहेत?
तर तुम्हाला सगळं माहिती आहे, कशाला विचारायचं?
तरी पण जे
अधिकृत अधिकृत तुमच्याकडून नावं कळली?
नावं समजली की बाबा हे
नावं जी आली त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने,
सत्यजित पाटणकर सत्यजित पाटणकर
हां सत्यजित पाटील, बाळासाहेब पाटील, शशिकांत, सुनील, सत्यजित आणि श्रीनिवास पाटील ही नावं आली.
साहेब, सातारा जिल्हा हा क्रांतीचा आहे. यापूर्वी सुद्धा आपण असं सांगितलं होतं की कुठं अन्याय होत असेल, कुठं अत्याचार होत असेल तर सातारा जिल्ह्यातून
उठाव केला जातो.
उठाव केला जातो. तसं आज आपण ह्या लोकसभा निवडणुकीपासून काय उठाव करणार आहात, काय घोषणा करणार आहात?
असं आहे की आमची पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग चालू आहे एक. नंबर दोन, ही निवडणूक वेगळ्या पद्धतीनं आम्हाला लढायची. त्याचं कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध विचाराने असलेले जे घटक आहेत अशांचा आमचा एक संघ संच तयार झाला आहे. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे, राष्ट्रवादी आम्ही लोक चालू आहे आणि त्याशिवाय डाव्या आणि प्रागतिक विचाराचे जे पक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष असेल, सी पी एम असेल, सी पी I असेल, आर सी आयमध्ये काही घटक असतील, हे आम्हाला सगळ्यांच्या बरोबर आहे. त्यामुळे उद्याच्याला जे निर्णय घ्यायचे ते एकट्याने कोणत्या बसून निर्णय घेता येणार नाही.
I didn't quite get that.
या सगळ्यांच्यावर विचार विनिमय करून ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात. ती प्रोसेस आमची चालू आहे. काल कालच एक बंद कालच एक आमची बैठक कशी झाली, या बैठकीला सगळे हजर नव्हते, पण उद्धव ठाकरे होते, पृथ्वीराज चव्हाण होते, बाळासाहेब पाटील होते, जयंत पाटील होते, जितेंद्र आव्हाड होते, आणखी काही आमचे सहकारी होते. त्याच्यामध्ये साधारणतः अन्य पक्षांच्या बरोबर लवकर बोलायची प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित चित्र हे झाल्यावर आणि त्याबरोबर काही किमान कार्यक्रम उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कमिटमेंट करायची तो भला मोठा अजेंडा करण्याची आमची मनस्थिती नाही. पाच ते सात महत्त्वाचे आयटम जे सामान्य माणसाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
जिल्ह्याची जी राष्ट्रवादीची तुम्ही रुजवली ती आता पुन्हा धोक्यात यायला लागलेली आहे दुसऱ्या गटाची, काय सांगाल?
मला सातारा जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस हा आम्ही लोक जो विचार घेऊन चाललेलो आहोत त्या विचाराशी प्रेरित झालेला आहे आणि त्यामुळे कोण अन्य काही सांगतो किंवा अन्य विचार करतो त्याचा विचार आम्ही घेत नाही, त्याचा कॉग्निझन्स आम्ही घेत नाही. आम्ही फक्त आमच्या विचाराने पुढे चालत, आमचं सूत्र, आमची विचारधारा यशवंतराव चव्हाण आणि त्यांनी आम्हाला उभ्या आयुष्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या विचारांना आम्ही काम करतोय तो आमचा रस्ता आहे.
साहेब, श्रीनिवास पाटलांचं जे आजारपण म्हणताय ते ऍक्च्युली राजकीय आहे अशी चर्चा जिल्ह्यात आहे सगळे. की राज
आता तुम्ही म्हणजे आता त्यांच्या प्रकृतीची अवस्था कदाचित तुमच्यापेक्षा मला थोडी जास्त माहिती असते. त्यांची सगळ्यात निवडणुकीचा संघर्ष सहन करण्याची नाही.
पण सर सर
साहेब, मतदार हा राष्ट्रवादी सोबत आहे, फक्त कुणी उमेदवार दिला तर तो निवडून येऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल का राष्ट्रवादीचा उमेदवार असेल?
नाही नाही हे
महाविकास आघाडीचा
साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे, कराडचा उमेदवार दिला तरच राष्ट्रवादीची सीट सातारा जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने चालू शकते आणि आपल्या यादीत एकच नाव आहे आणि ते उमेदवार पण इच्छुक राहतील असा परिस्थिती नाहीये.
पृथ्वीराज चव्हाणांची काय चर्चा झाली का?
तर अशा परिस्थितीत कराडचा दुसऱ्या कोणाकडे आपलं लक्ष आहे का?
असं की तुम्ही म्हणता तशी आमची माहिती नाही आहे. आम्ही जे ठरवू ते निवडणूक लढवते. त्याला अपवाद फक्त एकच आहे, श्रीनिवास पाटील, आणि ते हेच ग्राउंड.
साहेब, माढ्याचा तिढा सुटला का? कारण माढ्यामधून यापूर्वी महादेवराव जानकरांचं नाव येत होतं, आता विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबातील व्यक्तीचं नाव यायला लागले, तर तिथं तुतारी चिन्हावर निवडणूक राष्ट्रवादी लढवणार की कोणाला देणार?
असं की आमची इच्छा अशी होती की माढ्याला धनगर समाजाला जागा द्यावी, ती इच्छा मी जाहीरपणाने बोलून दाखवली. त्यासाठी ज्यांचं नाव तुम्ही आत्ता घेतलं त्यांच्याशी आमचा विचारविनिमय सुद्धा झाला होता, त्याला त्यांनी संमती दिली होती. पण नंतर काय झालं माहिती नाही. या निवडणुकीमध्ये म्हणजे मतदार फरवतात, उमेदवारी फरवतात असं दिसतंय. तर ते काय दिसलं साहेब, तर असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती पुरी करण्याच्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो.
साहेब, धैर्यशील.
आमच्याकडे लोकांचे अर्ज आहेत, मागणी आहेत, चांगले हायली एज्युकेटेड अशा लोकांची मागणी आहे, पण सामाजिक बॅलन्स हा ठेवता आला तर आम्हाला आनंद होईल. त्या दृष्टीने आम्ही खोलत जातो. केंद्र सरकारनं अतिशय टीका केलेली आहे, ते आम्हाला अस्वस्थ होतं, कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारवर टीका करतात. ही गोष्ट काही देशाच्या दृष्टीने चांगली नाही, पण ते घडेल अशी स्थिती या सरकारने आणलेली आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्यांना अटक करण्या इथपर्यंत आले. हळूहळू याचा विस्तार होईल आणि मूलभूत स्वातंत्र्य हे संकटात येईल ही स्थिती आज दिसते. याच्या विरुद्ध संघर्ष करावा लागेल. राज्यामध्ये मद्य संदर्भातली पॉलिसी केली, प्रत्येक राज्यामध्ये ही पॉलिसी केलेली असते. महाराष्ट्रात आताच्या सरकारने केली, आमचं सरकार असताना केली. ह्या पॉलिसीत करावं लागतं. मग ती आरोग्याची असेल, ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाची असेल, तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची मद्य निर्मिती, त्याचा वापर किती वयाच्या मुलांना परवानगी द्यावी, शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं, धार्मिक स्थळ आहे त्यापासून किती दूर ठेवावं, या सगळ्या गोष्टीची आखणी ही करून ती पॉलिसी केली जाते. ती पॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना अटक करायची. त्यांचे दोन मंत्री ऑलरेडी जेलमध्ये, म्हणजे हुकुमशाही याचा अर्थ दुसरा काय? झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले तीन महिने जेलमध्ये, आदिवासी समाजात. झारखंड हे आदिवासींचं राज्य आहे. आता ही गोष्ट अतिशय गंभीर आमच्या दृष्टीने, लोकांच्या दृष्टीने. महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे, त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो. पिण्याचं पाणी, जनावरांचा चारा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या.
आतापर्यंत पूर्वीच्या गव्हर्नमेंट असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लागली. मी केंद्रात असताना सुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सबंध जिल्ह्याचा दौरा करून जे काही करता येईल ते केलं. आज त्याची अत्यंत गरज आहे. हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या मूलभूत प्रश्नाच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, त्याचा आम्ही विचार करतो आहोत.
निलेश लंके, अहमदनगरमधून उमेदवारी जाहीर झाली का आपल्या गटाकडून?
झाली नाही, पण दोन दिवसांत तुम्हाला कळेल.
आमदारकीचा राजीनामा देणार आहेत ना?
देऊ शकतात, द्यायची काय आवश्यकता नाही, पण देऊ शकतात.
साहेब,
कदाचित आज दिलाही असेल माहिती.
साहेब, तुम्हाला विधानसभेला विरोध करणारे आमदार
हुकुमशाहीकडे चालली असं तुम्हाला वाटतं नाही, वाटत नाही?
नाही, असं आहे की आता केजरीवाल अटक केली कशासाठी? उद्या आम्ही एकतीस तारखेला देशातल्या अनेक पक्षांची बैठक बोलवली आणि तिथं आम्ही रामलीला मैदानावर एक जाहीर सभा सुद्धा घेतो, ज्याच्यात सगळे विरोधी पक्षाचे महत्त्वाचे नेते हे सहभागी आहेत.
उमेदवारी जाहीर करतोय स्वरूप जानकर म्हणून, त्या संदर्भातली काय माहिती?
माहिती नाही.
साहेब,
धैर्यशील मोहिते पाटलांशी आपली बोलणं झालंय, तर ते त्यांच्या संदर्भात उमेदवारी देण्यासंदर्भात काय?
हे माझं काही बोलणं झालं.
साहेब, शुभ कार्यामध्ये-
पृथ्वीराज बाबांशी सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भामध्ये काही चर्चा झाली का किंवा पृथ्वीराज बाबा उमेदवार होतील का माझ्या?
नाही नाही, ही राष्ट्रवादी काँग्रेसची जागा आहे, तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार आहे.
साहेब, आपण म्हणता एकीकडे की महाविकास
परत निवडणूक लढवण्यास नकार दिलाय श्रीनिवास पाटील साहेबांनी.
त्याच मला प्रश्न आला.
कशाची नोटीस आहे?
बाजार समिती.
बाजार समितीची बाजार समितीची नोटीस आली. दुसऱ्या बाजूला काल प्रफुल्ल पटेलांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली.
देणार ना.
हा.
असं की त्या संबंधी एक काळ असा होता की ते आमच्याबरोबर होते, ते आम्ही सगळे चिंतित होतो. पण आता एक नवीन मार्ग दिसतो तेव्हा आमच्याकडे सध्या चर्चा आहे काय
वॉशिंग
म्हणजे जेलमध्ये जायच्या ऐवजी भाजपत गेलेलं बरं, असा त्याचा अर्थ आहे.
पण साहेब, देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चालली असं वाटत नाही का?
साहेब, सातारा लोकसभा
देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली असं वाटत नाही का तुम्हाला?
सातारा-
एक एक
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही
नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचं विचार.
साहेब, दोन हजार एकोणीस साली आपण
शिवसेनेबद्दल शिवसेना परस्पर उमेदवार जाहीर करते. कालच्या मुंबईतल्या बैठकीत सुद्धा हे नाराजी समोर आलेले आहे. काँग्रेसने सुद्धा त्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. तर याकडे आपण कसं पाहता?
मी काही कालच्या बैठकीला मी हजर होतो, तर माझ्या बैठकीमध्ये कोणी नाराजी व्यक्त केली मी काही पाहिली.
सांगलीची जागा त्यांनी परस्पर जाहीर केली आहे, मुंबईत त्यांनी दावा केले.
प्रश्न असा आहे की तुम्ही असं म्हणता की बैठकीत त्यांनी नाराजी व्यक्त केली, माझ्यासमोर तर घडलं नाही. तीन तास आम्ही बसलो होतो, आम्ही सविस्तर चर्चा केली, पण नाराजी ही नव्हती.
एका बाजूला शशिकांत शिंदे साहेबांना आज ईडीची नोटीस आली आहे.
महाविकास आघाडीपेक्षा महाविकास आघाडीपेक्षा तुतारीची एवढी जास्ती घेतली, मतदारांना तुम्ही अपील केलं की चूक सुधारा. आता ते चूक सुधारल्यानंतर पुन्हा तुम्ही अपील करणार का की आता बाबा चूक सुधारलेली आहे, पुन्हा चूक करू नका?
नाही, काही सांगायची गरज नाही. सोलापूरचा मतदार अत्यंत समंजस आहे आणि तो योग्य निर्णय घेईल.
साहेब,
असं सातारा.
म्हणजे बरोबर प्रस्ताव आला तर चर्चा होणार नाही.
कोणाची?
उदयनराजे.
नाही नाही, काही कारण नाही, ते भाजपमध्ये आहेत.
अजून उमेदवारी जाहीर नाही झाली.
उमेदवारी जाहीर झालेली नाही.
आता आत्ता ते भाजपमध्ये मी पाहिलं, सातारकरांनी सगळ्या रस्त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
वंचित वर काय, वंचित वर नेमकं प्रश्न करण्याचं कारण काय? वंचित आघाडी बाहेर पडण्याचं कारण काय?
माहिती नाही, अजूनही आमचा प्रयत्न आहे की त्यांनी आमच्यावर यावं.
प्रकाश आंबेडकर जशा मागण्या काय पूर्ण होत नाही? प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मागण्या काय त्या पूर्ण होत नाही? बैठकीत काय झालं?
त्या बैठकीत मी काय फारसा नव्हतो, आमचे काही सरकारी डील करत होते. अजून त्यांचं त्यांचा काही आग्रह आहे, त्यांचा कार्यक्रमाबद्दल आग्रह आहे, त्याची चर्चा नाही होतो. म्हणजे त्यांचा काही जेन्युइन डिफिकल्टी दिसतात.
जरांगे जरांगे पाटलांची आणि तुमची काही चर्चा झालेली आहे का आत्ताच्या या दोन दिवसात?
नाही, ते त्यांना एकदाच भेटलो, ज्यावेळी ते उपोषणाला बसले होते त्यावेळी, त्याच्यानंतर नाही.
कारण की ते उमेदवार हे करणार,
वंचित वंचित जरांगे पाटलांची
लोकशाही
निवडणूक लढवणार आहेत.
मराठा क्रांती मोर्चाला किती फरक पडेल?
लोकशाहीमध्ये कोणाला उभं राहायचा अधिकार आहे, तो मान्य केला पाहिजे.
साहेब, जरांगे पाटलांनी जर प्रत्येक लोकसभेमध्ये उमेदवार उभे केले तर मराठा मतांवर याचा परिणाम आणि फरक पडेल का? विभाजन होईल का मतांचं?
आज काय सांगू, म्हणजे निवडणुकीचं फॉर्म भरायची मुदत संपली, चित्र कुठे त्यावेळी भाषा करते.
साहेब, एकच प्रश्न आहे शेवटचा, बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे?
बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे?
कारण तो उत्सुकता खूप आहे जिल्ह्याला.
दोन्ही माझ्या डाव्या उजव्या बाजूला.
जिल्ह्याला उत्सुकता खूप आहे.
तुमच्या
तुम्ही कोणाच्या पारड्यात वजन टाकणार, त्यांच्या काय?
किंवा कुणाला सांगणार लढायला?
माझं काम करा सांगणार.
ते दोघे त्यांची सगळी शक्ती पक्षाचा फायदा टाकणार. चला.